तर आजकाल weight loss म्हटलं की सगळ्यात जास्त ऐकू येणारा शब्द म्हणजे Intermittent Fasting. आता काही जण म्हणतात आम्ही Intermittent Fasting करून दहा किलो वजन कमी केलं, तर काही जण म्हणतात Intermittent Fasting आम्हाला सुटेबल नाही बाबा, मला त्यामुळे चक्कर येते, ॲसिडिटी होते, वीकनेस येतो. मग खरा अर्थ असा आहे, खरा प्रश्न असा आहे की Intermittent Fasting हा सगळ्यांसाठी योग्य आहे का? तर उत्तर आहे नाही. मी आज एक डॉक्टर म्हणून यामागचं तुम्हाला सत्य सांगणार आहे. तर Intermittent Fasting म्हणजे नेमकं आहे काय? Intermittent Fasting म्हणजे फक्त उपाशी राहणं नाही, तर त्याची एक विंडो असते, म्हणजे ठराविक वेळेस जेवण आणि ठराविक वेळेस उपवास. तर सिक्स्टीन ॲज टू एट हा रेशो इंटरमिटंट फास्टिंगसाठी युजली भरपूर लोकं फॉलो करतात. म्हणजेच काय, तर आठ तासात जेवण करतात आणि सोळा तास उपवास करतात. तर Intermittent Fasting हे कोणासाठी युजफुल आहे ते आपण बघू. Intermittent Fasting हे अशा लोकांसाठी युजफुल आहे ज्यांना रात्री उशिरा जेवणाची सवय असते, जे ॲक्च्युली मेंटली Intermittent Fasting करण्यासाठी प्रिपेअर्ड आहे, ज्यांचं डायजेशन चांगलं आहे आणि ज्यांचा इन्सुलिन रेझिस्टन्स पण आहे. अशा लोकांसाठी Intermittent Fasting फार फायदेशीर असते. पण Intermittent Fasting हे सगळ्याच लोकांना फायदेशीर असते असं नाही. ज्या लोकांना त्रास होतो त्यांनी ते अवॉइड केलं पाहिजे. आता कोणाला ह्या गोष्टीमुळे जास्त त्रास होऊ शकतो इंटरमिटंट फास्टिंगमुळे ते आपण बघू. ज्या P C O D, P C O S ग्रस्त महिला आहेत, ज्या प्रेग्नेंट आहे, ब्रेस्ट फिडिंग करतात, ज्यांना मायग्रेनचा त्रास आहे, ज्यांना ॲसिडिटी, ॲक्यूट गॅस्ट्रायटिस सारखे डायजेस्टिव्ह इश्यूज आहे, अशा लोकांना Intermittent Fasting केल्यामुळे भरपूर त्रास होऊ शकतो. जे स्ट्रेस्ड आहे, ओव्हरवर्क्ड आहे, अशा महिलांनी सुद्धा Intermittent Fasting करणं अवॉइड केलं पाहिजे. महिलांकडून मी असं ऐकलंय की ते जेव्हा Intermittent Fasting करतात ना, तर त्यावेळी ते प्रॉपर प्रोटीनसुद्धा घेत नाही डाएटमध्ये आणि त्यामुळं काय होतं, त्यांचं weight loss तर होतं, पण प्रॉपर प्रोटीन न गेल्यामुळे एक वीकनेस येतो, एक प्रकारचा डलनेस येतो, मूड स्विंग्स होतात, चेहऱ्यावर जे तजेलदारपणा आपण म्हणतो ना तो राहत नाही. मग त्या डॉक्टरकडे येऊन सांगतात की डॉक्टर माझा weight loss तर झालाय, पण मला सारखा सारखा थकवा येतोय, माझे मूड स्विंग्स होत आहे, मला सारखं सारख्या गोष्टींमध्ये काम केल्याने चक्कर सारखं येतंय, मला खूप जास्त डलनेस जाणवतोय. हे weight loss हे weight loss चांगलं योग्य weight loss नाही आहे. weight loss करणं म्हणजे शरीराला त्रास देणं नाही. Intermittent Fasting नंतर तुमचे मूड स्विंग्स होत आहे, तुम्हाला चक्कर येत आहे, तुम्हाला थकवा येतो, डलनेस जाणवतोय, असे सिम्पटम्स तुम्हाला दिसत असतील तर Intermittent Fasting तुमच्यासाठी योग्य नाही आहे. ते भले कितीही ट्रेंडमध्ये असो किंवा कोणी कितीही मोठ्या डायटिशियन, न्यूट्रिशनिस्टने तुम्हाला Intermittent Fasting करायला सांगितलं असेल तरीसुद्धा ते तुम्ही अवॉइड करा, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं. प्र याला ही गोष्ट सुटेबल झाली म्हणजे आपल्याला पण होईलच असे नाही. त्याला जी गोष्ट सुटेबल आहे ती आपल्यासाठी हार्मफुलसुद्धा होऊ शकते. म्हणून डाएट चूज करताना तुमचं शरीर काय सांगतंय हे ऐका. कोणी हे Trend follow करते तर मी पण करेल असं करू नका. हेल्दी डाएट करणं म्हणजे शरीर, हॉर्मोन्स आणि मन तिन्ही बॅलन्समध्ये असणं. असंच तुम्हाला ह्या इंटरमिटंट फास्टिंगबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल किंवा तुमचा तुमच्या शरीरासाठी कुठला डाएट बेस्ट आहे हे जाणून घ्यायचं असेल तर योग्य मार्गदर्शन घ्या. कुठलेही ट्रेंड्स ब्लाइंडली फॉलो करू नका. आणि अशाच रिअल प्रॅक्टिकल न्यूट्रिशन टिप्ससाठी माझ्या पेजला सबस्क्राईब करा. मी आहे इथे तुमच्या मार्गदर्शनासाठी. आणि हो, असंच तुम्हाला Intermittent Fasting आणि विविध डाएट्स किंवा तुमच्यासाठी सुटेबल कुठला डाएट प्लॅन आहे तो हवा असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा. Thank you.